मंडळी नमस्कार. बऱ्याच शेतकऱ्यांचे तक्रार येते, सोयाबीन पिवळं पडतंय, आमच्या इथे सोयाबीन पिवळं पडलं आहे. तर सोयाबीन पिवळं पडण्याचं पहिलं कारण म्हणजे सततचा पाऊस जर पडला, जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त, हवेचं प्रमाण कमी झालं तर अन्नद्रव्याचा उचल हा कमी प्रमाणात होतो आणि अन्नद्रव्य कमी उचललं गेलं, कमी पडलं तर सोयाबीन पिवळं पडतं. त्यासाठी घाबरून जायची काहीही गरज नाही. थोडंसं उघाड पडल्यानंतर लगेच आपण वापसा झाल्याबरोबर जर डवरणी केली तर दुसऱ्या दिवशी सोयाबीन आपलं हिरवं होतं. त्यामुळं वेगळं त्याच्यावर काहीही खर्च करण्याची आवश्यकता नाही. फारच पिवळं जर पडलं असेल आणि जास्त दिवस पिवळं पडलं असेल तर तुम्ही फक्त साध्या 19-19चा फवारा आपण त्याच्यावर घ्यावा. सोयाबीन पिवळं पडण्याचं दुसरं कारण म्हणजे चुनखडी किंवा पांढरीची जमीन. अशा जमिनीमध्ये कॅल्शियम जास्त असल्यामुळं झिंक आणि फेरस कमी असतं. त्यामुळं 20 ग्रॅम झिंक EDTA आणि 20 ग्रॅम फेरस EDTA याचा पिवळं पडल्याबरोबर चुनखडी किंवा पांढऱ्या जमिनीत जर फवारा दिला तर ती कमतरता दूर होऊन ते सुद्धा सोयाबीन सुधारते. त्यामुळं चुनखडी जमीन जर असेल तर झिंक फेरसचा EDTAचा फवारा देणे आणि चांगल्या इतर जमिनीत पिवळं पडलं असेल तर पाऊस थांबल्यानंतर डवरणी केल्याबरोबर लगेच हिरवं होईल. धन्यवाद.